नमस्कार मित्र, समाजामध्ये काही विघ्न संतोषी माणसं असतात. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही एखादा सण उत्सव साजरा करणार असता, तुमच्या उत्सवावर विरजण कसं पाडायचं हे त्यांना चांगलं माहीत असतं. त्याच्यामुळे खोटे नाटे अशा प्रकारचे काहीतरी घाणेरडे चिखलफेक करणाऱ्या संस्कृतीवर ही लोकं पसरवत असतात. उदाहरणार्थ पाडवा साजरा करायचा असेल तर पाडवा साजरा करू नका, पाडवा म्हणजे काहीतरी आपल्या स्वाभिमानावर आक्रमण करणारं, आघात करणारं आहे. किंवा दसरा साजरा करायचा असेल तर दसरा हा कसा रावणावर अन्याय करणारा आहे, अशा प्रकारचं खुलचट बावळट आणि स्वतःच्या मूर्खपणाचं प्रदर्शन करणारं समाज माध्यमातून ही लोकं पसरवत असतात. आता आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर असाच एक मेसेज या लोकांनी फिरवला आहे आणि माझ्या एका मित्राने मला पाठवलं आणि त्यांनी विचारलं की मला वस्तुस्थिती सांगा, तर त्यांच्या माध्यमातून सर्वांनाच हे कळावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, मेसेज असा आहे, सावधान, राष्ट्रध्वजाला नारळ वाहताय अथवा राष्ट्रध्वजाला नारळ फोडताय किंवा राष्ट्रध्वजास गुलाल अगरबत्ती लावून पूजा करताय किंवा झेंड्यासमोर फोटो लावून हार ठेवताय तर तुमच्यावर the prevention of insult to national honour act nineteen seventy one India national anthem and flag नुसार नोंदवला जाणार गुन्हा व होणार तीन वर्ष कैद व रोख रकमेचा दंड. वरील प्रकारचे घटनाबाह्य कृत्य करणारा संबंधित व्यक्ती आणि कृत्य करण्यास भाग पाडणारा शासकीय अथवा निमशासकीय संबंधित अधिकारी वर्ग प्राप्त झालेला फोटो अथवा व्हिडिओ क्लिप्सच्या पुराव्यावरून गुन्ह्यास प्राप्त ठरतील. सदरचे कृत्य हे राष्ट्रध्वजाचा अवमान करणारे कृत्य असून तरी असे कुणी जाणीवपूर्वक केले तर तो संबंधित प्रत्येक व्यक्ती गुन्ह्यास पात्र ठरणार आहे. प्रामुख्याने प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळांमधून असे घटनाबाह्य दृश्य निदर्शनास येत आहे. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकारने कडक पावले उचलली आहेत. तसेच सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट या दिवशी पोलीस अधिकाऱ्यांच्या समक्ष वरीलपैकी घटना घडल्याचे पुराव्यानिशी सिद्ध झाल्यास तेही गुन्ह्यास पात्र ठरतील. अशा प्रकारची घटना घडल्यास कोणतीही व्यक्ती पुरावा दाखवून गुन्हा दाखल करू शकते. जनहितार्थ कृपया सदर पोस्टविषयी मार्गदर्शन व्हावे. आता मुळात अत्यंत बावळटपणाचं प्रदर्शन करणारी ही पोस्ट आहे, पण काहीतरी उत्तरं देण्यापेक्षा आपण त्याचं पुराव्यानिशी खंडन करूया. आता ही जी सरांना मी पाठवलेली आहे Flag code of India, भारताची ध्वजसंहिता, ही त्या prevention of insult to national honour ॲक्टच्यावरून बनवलेली आहे. दोन हजार पाच दोन हजार दोनमध्ये तिच्यामध्ये अमेंडमेंट सुधारणा पण झालेल्या आहेत. तर हा ही ध्वजसंहिताच आपण प्रत्यक्ष उघडून बघूया की काय त्या ध्वजसंहितेमध्ये म्हटलेलं आहे. जे पोस्टवाले जे लोक म्हणतात की नारळ, गुलाल आणि अगरबत्ती फोडायची नाही आहे आणि त्यांना हे होईल, तर ते कसं खोटं आहे हे तुम्हाला मी याच्यामधून दाखवतो आहे. ओके, आता हा सगळा ध्वजाची प्रस्तावना आहे. हा जो ॲक्ट आहे तो वा Emblems and names Emblems and Names Prevention of Improper Use Act nineteen fifty number twelve of nineteen fifty and Prevention of Insult to National Honour Act nineteen seventy one number sixty nine of nineteen seventy one ह्याच्यावरून ही Flag code दिलेली आहे. आणि तिच्यामध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार दोनपासून दुरुस्ती करून पुन्हा हा सध्याचा जो Flag code आहे, सध्याची जी ध्वजसंहिता आहे ती सव्वीस जानेवारी दोन हजार दोनची व्हर्जन आहे. तर बघा, ध्वज हा कशा प्रकारचा असला पाहिजे, त्याचे डायमेन्शन कसे असलेले पाहिजेत, कोणत्या आकारात ध्वज असावा याचा हा रेशिओ दिलेला आहे. त्यानंतर भाग दोनमध्ये कशा प्रकारचे बंधनं, कशा प्रकारचे hoisting display use of national flag by members of public private organisation educational institutions E T C, ह्याच्यामध्ये कशा प्रकारे तुम्ही ध्वज उभारावा, ध्वज कशा प्रकारे फडकावा, याच्यात टोटल गाईडलाईन्स आहेत. आपल्या वेळेच्या मर्यादेसाठी मी सगळ्यावर तुम्हाला डिस्कस करणार नाही. मला फक्त तुम्हाला सांगायचं की ध्वजाचा अवमान हा कशामध्ये गृहीत धरलेला आहे. तर डिसरे बघा, एक्झ एक्सप्लेनेशन नंबर फोर आहे, तर disrespect to national flag means includes. आता याच्यामध्ये ही सगळी डिसरिस्पेक्ट दिलेली आहेत. सगळं डिटेल तुम्ही वाचू शकता किंवा ध्वजसंहिता तुम्ही साधारण Flag code of India असं गुगलला सर्च केलं तरी तुम्हाला ती पी डी एफमध्ये मिळून जाईल. तर हे बघा, ध्वजावर कुठल्याही प्रकारचं काही लिहायचं नाही, पाण्यात बुडवायचं नाही, मातीत बुडवायचं नाही, अर्ध्यावर फडकवायचा नाही आहे ध्वज, आणि ध्वजाचा उपयोग वेशभूषा रंगभूषा म्हणून करायचा नाही आहे. आर्म फोर्सेस किंवा पॅरामिलिटरी फोर्सेसमधल्या व्यक्तीव्यतिरिक्त बाकीच्यांनी तो अंगावर पांघरायचा नाही आहे. त्यानंतर वेशभूषेसाठी सांगितलंच मी. त्यानंतर ध्वजावर काही लिहायचं नाही आहे, putting any kind of inscription upon Indian flag. त्यानंतर हा Flag जो आहे, एखादी गोष्ट भाजी आणणं म्हणा, एखादी गोष्ट नेणं ठेवणं याच्यासाठी वापरता येणार नाही. हां, त्याच्यात काहीच ठेवता येणार नाही. पण एक गोष्ट मात्र आहे, Indian national flag is unfurl, जेव्हा ध्वज फडकावला जातो त्यावेळेस त्याच्यामध्ये फुलं ठेवायला हरकत नाही असं त्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर एखादा पुतळा, एखादं स्मारक झाकण्यासाठी ध्वजाचा उपयोग करता येणार नाही. त्यानंतर एखाद्या ध्वज उतरवताना किंवा कुठल्याही वेळी ध्वज हा जमिनीला स्पर्श ध्वजाने केला नाही पाहिजे किंवा पाण्यामध्ये तो हेतुपूर्वक बुडवला नाही पाहिजे. त्यानंतर एखाद्या ड्रेपरी ड्रेपरी म्हणून किंवा एखाद्या पुतळ्याला झाकण म्हणून ते वापरायचं नाही. एखाद्या वाहन असेल, एखादी ट्रेन असेल, एखादी बोट असेल, एखादं विमान असेल, याच्यावर तुम्हाला वापरता येणार नाही. त्यानंतर बिल्डिंगसाठी कवर म्हणून तुम्हाला ध्वज वापरता येणार नाही. आणि हेतुपूर्वकपणे तुम्हाला भगवा रंग जो आहे हेतुपूर्वकपणे म्हटलं intentionally displaying the Indian national flag with saffron down, हा तुम्हाला खालच्या बाजूला दर्शवता येणार नाही. आणि त्यासाठी मिनिमम पेनल्टी दिली सेक्शन टूच्या खाली की तीन वर्षापर्यंतची कैद आहे आणि आर्थिक दंडसुद्धा त्यामध्ये आहे. आणि ही पुन्हा एकदा तीच कारणं सगळी दिलेली आहेत. त्याच्यानंतर आता आपण बघतोय ह्या सगळ्या कारणामध्ये कुठेही ध्वजाला अगरबत्ती लावू नका किंवा कुठल्याही प्रकारे तिला नारळ फोडू नका, पूजा करू नका असं कुठेही म्हटलेलं नाही. Prevention of Insult to National Honour Act nineteen seventy वनमध्ये दोन हजार तीनला जी दुरुस्ती झालेली आहे, अमेंडमेंट झालेली आहे, त्याच्यामध्ये ध्वजाचा अवमान करणारे गोष्टींची व्याख्या केलेली आहे. ती आपण डायरेक्ट बघूया की काय झालं म्हणजे ध्वजाचा अवमान होतो. हे मी तुम्हाला हायलाईट करून दाखवतो. हे बघा, Whoever in any public place or in any other place within public view burns, mutilates, defaces, defiles, disfigures, destroys, tramples upon or otherwise shows disrespect to or brings into contempt, whether by words either spoken or written or by acts, the Indian national flag or any part of part thereof shall be punished with imprisonment, imprisonment for a term which may extend to three years or with fine or with both. इथे काय म्हटलेलं आहे की ध्वज जाळणं, ध्वजाला ध्वजाचे तुकडे तुकडे करणं, म्युच्युलिटेट्स, डिफेसेस त्याचं विकृतीकरण करणं, डिफाईल्स, डिसफिगर्स आहे त्याच्यापेक्षा वेगळ्या प्रकारामध्ये त्याचं हे करणं, त्याला डिस्ट्रॉय करताना योग्य प्रकारची काळजी न घेणं, म्हणजे चुकीच्या पद्धतीने डिस्ट्रॉय करणं, त्याला ट्रॅम्पल करणं, चुरगाळणं, त्याच्यावर पाय देणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ध्वजाचा अनादर करणाऱ्या आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला ह्या कायद्यानुसार राष्ट्रीय सन्मान कायदा ज्याला आपण म्हणतो ना एकोणीसशे एकाहत्तरचा, तीन वर्षापर्यंतची कैद आणि आर्थिक दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. हे सगळं कायद्यामध्ये म्हटलेलं आहे, ध्वजसंहितेमध्ये म्हटलेलं आहे. आता आपण आपल्या पोस्टकडे येऊया. हे महोदय आपल्याला जे म्हणतात की ध्वजाला तुम्ही अगरबत्ती फोडत असाल अगरबत्ती लावत असाल तर सावधान, नारळ फोडत असाल तर सावधान, झेंड्यासमोर फोटो लावून हार ठेवताय तर सावधान. तर अशा प्रकारचं कुठेही तुम्हाला ध्वजसंहितेमध्ये म्हटलेलं नाही. हा धादांत खोटा प्रचार आहे. राष्ट्रध्वजाप्रती लोकांना पॅनिक करण्याचा प्रकार आहे. आणि असंही वास्तविक तुम्ही ध्वज जमिनीवर ठेवून त्याला नारळ फोडत नाहीत, ध्वज जमिनीवर ठेवून त्याच्यावर गुलाल टाकत नाहीत, ध्वज जमिनीवर ठेवून अगरबत्ती लावत नाही. ध्वज हा ध्वजकाठीवर उंच फडकावलेला असतो आणि पूजा ही ध्वजाच्या काठीची होते. अत्यंत दिव्य, भव्य आणि उच्च परंपरा भारताची आहे. अगदी तितक्याच उत्साहामध्ये हा प्रजासत्ताक दिन साजरा करा आणि कुठल्याही अशा खोटारड्या मेसेजला बळी पडू नका. अजूनही तुम्हाला वाटत असेल की कुठल्या एखाद्या मुद्द्यावर, कुठल्या एखाद्या शंकेवर मी व्हिडिओ बनवावा तर कमेंट बॅ बॉक्समध्ये निश्चित तशा प्रकारची तुमची शंका, तुमची कमेंट लिहा. त्याच्यावर आपण खऱ्या खोट्याची शहानिशा करून व्हिडिओ बनवूयात. ज्यांना उत्सुकता आहे त्यांनी निश्चितच ध्वजसंहिता आणा, वाचा, शाळेमध्ये ठेवा, तुमच्या ऑफिसमध्ये ठेवा. कारण ध्वज कसा असावा, कसा फडकावा, त्याचे आकार काय असावे, प्रतिकृती काय असावी, सव सविस्तर सगळं वर्णन त्याच्यामध्ये आहे. सर्वांनी अभ्यास करावा आणि पुन्हा एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि येणारं वर्ष आणि येणारा प्रजासत्ताक दिन तुम्हाला व्यायामाची प्रेरणा देवो, योगाची प्रेरणा देवो, मेडिटेशनची प्रेरणा देवो आणि सगळीकडे खुशी नांदावी अशा प्रार्थनेसह आणि शुभेच्छांसह इथे थांब.